बंद करावं लागेल.
बंद करू का?
बंद करा.
आता चालू केले का? बरं, आता तर लावतो. तर ओळख करून देतो आधी. नमस्कार, Milind Ghate Comedy मध्ये आपलं सर्व स्वागत आहे. आता आहे आम्ही आलेले उदगीर या ठिकाणी. उदगीरून आहे ना मुळे साहेब आलेले आहेत या ठिकाणी. वेळातली वेळ काढून आमचं बरेच दिवसापासून चाललं होतं की 2 महिन्यापासून आज येतो उद्या येतो म्हणून आज शुभ मुहूर्त लाभला. आणि त्याच्यानंतर आम्ही 2 वर्षापासून ओळख होती आमची. परत ते मध्ये एक वर्ष गॅप पडला. आता आम्ही त्यांच्या गावाच्या जवळच आलो, जवळपास 20 किलोमीटर आहे. आणि आम्ही जवळपास आता उदगीर ते पुणे म्हणजे 500-600 किलोमीटरचं अंतर होता, आता 20 किलोमीटरवर आलो आम्ही. आता एक ओळख व्हावी उद्देशाने एकमेकाबद्दल आपली प्रेमाची भावना राहावं म्हणून एक छोटासा आम्ही आता इथे स्वागतचा कार्यक्रम करतोय आम्ही.
हां, तेच आहे.
छोटंसं स्वागत झालं. स्वागत स्वीकारले त्याबद्दल मुळे साहेबांचे खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. आम्हाला खूप आपुलकी वाटली की बा ह्या ठिकाणी आले, काय का असं वेळातली वेळ काढून या उदगीर या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि त्यांचे मित्र पण आले, ते थोडं लाजून आलेत म्हणून बाजूला बसलेले आहेत. या की आतमध्ये तरी या.
नाही.
हा. बस, बंद करा.